गावातला बाजार आहे म्हणून तुम्हाला वाटत असेल सोडायचं, कोणाला सोडायचं नाही, सगळ्यांकडून पावती घ्यायची. चला. अरे भाजीपाला म्हणजे टॉप एक एक रुपये पावती दिली पाहिजे ना. आपण पुढारी लोक बोलीत ना भाऊ, आरतीला सगळ्या भाजीपालेवाल्यांच्या हाताने आरती होणार पहिल्या दिवशी. आरतीला या, 101 रुपये घ्या यांच्याकडून. अजिबात कोणाला फोर्स नाही करायचा. ज्याच्या त्याच्याकडून तोंड बघून पावती घ्या. यांच्याकडून घ्या 21 रुपये. म्हातारे माणसांकडून जास्त नसते घ्यायची. अरे अख्ख्या गावात टॉपचं मंडळ आहे, पावती म्हणून काय झालं? गोपी आला, डायरेक्ट नाच झाला. आपलं मंडळ काय कमी वाटलं काय लोकांना? चला लवकर.
काय सकाळून अरे तीन चार मंडळ झाले, तिथं धंद्याचा तपास नाही.
अहो, दर बुधवारी पण नसतोय तुम्हाला धंदा. आमच्या जर मंडळाने ठरवलं ना, सगळे घरचे जर आले ना, तुमचा अख्खा भाजीपाला संपल. 51 रुपये द्या, जाऊ द्या मंडळाला. अरे भैया, हम वर्गणी परंपरा आहे म्हणून मागते, नाही तो हमारे अध्यक्ष पाच मत पोत्याने पैसा गिराय. चलो, 51 रुपये दे जल्दी. कोण आलोय तुम्हाला अक्षरशः सांगतो, इतका ना धंदा होणार तुमचा. यायला कोणाचा फोन आला का एवढं? डीजे वाला आहे, थांबा. हॅलो.
अहो, तुमच्या मंडळाचा
डीजेची बुकिंग तुमच्या कुणाची? थांबा जरा, आताची वर्गणी गोळा करतोय. संध्याकाळी या, तुम्हाला ऍडव्हान्स मारून टाकतो.
ऑर्डर धरा.
बरं बरं, दुसरी ऑर्डर नका धरू. बरं बरं, चालतंय, ठेवू का?
हे पोरांना वर्गणी बिरगणी काय भेटणार नाही, कायमचाच वैताग आहे तुमचा.
अहो, आपल्या गल्लीतलं मंडळ आहे, तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे. ज्या वेळेस तुमचा नवरा ऍडमिट होता तेव्हा एक मंडळातले पोरं आलते का नाही? लग्न कार्य कार्यक्रम सगळे तुमचं वाडाय साडाय आपल्या मंडळातले पोरं आलते आणि तुम्ही त्यांना दाखवून द्या, तुम्हाला काय पटत का? मावशी, कधी पण या वाईट काळात तुमच्यासाठी कधी पण धावत पळत येणार, एवढे आपली ताकद आहे या मंडळात. आपल्याच गल्लीतलं मंडळ आहे, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आणि पहिली आरती तुमच्या हाताने ठेवू आपण. येऊ का? चला रे. पाहुणे, तुम्हाला अक्षरशः सांगतो, जेव्हा गावाकडून आलो का इकडे आलो, पहिल्यांदा एक टॅक्सी घेतली. आता 10-12 टॅक्सी गोपी अख्ख्या मुंबईमध्ये हिंडत आहे. हे पिल्लू, तुझा कातील तोरा.
ओ, ते रेल्वे स्टेशन वरून सामान घरी पोच करायचं होतं, येता का?
अरे तुम्हाला काय, मी काय हमाल बिमाल वाटतो का? इथं टॅक्सी ड्रायव्हर गोपी शेठ म्हणतात आणि तुम्ही मला डायरेक्ट बॅगा व्हायला लावी तर देऊ काय कान पडत तू वा तिकडे पुढे बघा, एखादा आम्हाला असला तर असेल. आणि त्याच्या तुम्हाला काय सांगू, काल मला पाहुणे बघायला आले. आता काय मला लग्न करायचं वय का? पैसा पाणी कमी तर देतोय घरी, तर घरच्यांनी लगेच लग्नाचं आयला. कोणाच फोन आला? हॅलो.
हा, म्हणले ते गेट ऑफ इंडियाचं भाडं होतं, येता काय?
एका पाच मिनिटात आलो. तिथं गेट ऑफ इंडिया पासून 2 मिनिटाचा रस्ता आहे, आलो लगेच. हो चाचा, जाऊ का भाडे?
गोपी शेठ झोपले काय? उठा ना. अहो, एक भाडं होतं, लय मोठं भाडं आहे, 5,000 रुपये भेटतात, उठा ना.
तुम्हाला काय लोकांच्या झोपा मोड करायला काय आनंद वाटतो का? विश्रांतीचा टाइम आहे. गोपी शेठ तर गोपी शेठ काय भाडं देणार नाही. अहो, मी म्हणतो मला 5,000 दिले तरी पण नको जाणार आहो तुम्ही. झोपू द्या ना आता. अर्ध्या तासाने या, मग कॉल करा. चाचा, आपको भी पता है गोप्या कैसा है. अब कल वो अंकल आया, उसको बोला मैं छोड़ता है तुमको, तो वो बोला नहीं क्या 10 रुपए कमी है. अरे 10 रुपए कमी है तो साइकिल से जाओ ना आप, इधर टैक्सी में क्या है? एक, दोन, तीन, चार. अरे तरी 500 कमीच भरतात. कुशाल गोपी घेतला. बाहेर देशातला माणूस गंडून गेला 500 रुपयाला, म्हणजे किंमतच नाही राहिली भाऊ. जाऊ दे, काय झालं ते झालं. वेसवची पारू नेसली ग नेसली गोनावा सारा. बोला मासे, बोला मासे, गोपी शेटचे फ्रेश मासे, बोला मासे.
गोप्या, चल बाजारची पावती भर 50 रुपये. मस्त मोठं दुकान लावलंय.
आले का सकाळ सकाळ पावती मागायला? इथं अजून बोनीचा टायमिंग आहे. अहो, आमच्यासारख्या गोरगरिबांना तुम्ही उतरून देणार आहेत का नाही? तुमच्या पायपार निम्मा बाजार बंद पडायला लागलाय, तरी सुद्धा बिनलाजवानी पावत्या मागता राहू तुम्ही.
गोपी शेठ, 50 रुपयाचे मासे द्या बरं. त्याला डोकं नको, शेपूट पण नको बरं का पण.
अरे काय, तो तोंड पाहिलं का? तो पेक्षा आमचा चिलापी गोरा आहे. अरे 50 रुपयाचे मासे मागतो, लाज वाटत नाही का? त्या पेक्षा 50 रुपयाची सुकट बोंबील नेतो, हा का घरदार खाईन.
तुम्हाला काय सांगू, अक्षरशः पाहुणं पहाटे जावं लागते माझ्या जाळ काढायला. एकदा जाळ काढायला गेलो डायरेक्ट नदीच्या कडेलाच बिबट्या. उगा माझ्या हात चिखलाचे होते हो, नाही तर अक्षरशः बिबट्याच्या शेपटीला धरून असा आणला असता, असा आणला असता का परत वासना सुद्धा झाली नसती त्याची माझ्या यायला.
गोप्या, अरे घरी बिर्याणी बनवायची, पाहुणे आले तर असा भारी मासा दे ना, नादच खुळा.
ए बाबा, अरे काय गिरायकाच्या टायमाला कॉल करतो? तुझ्या बापाने माशाची बिर्याणी बनवली होती का? लवकर इथून जरा, नाही तर अक्षरशः खवले काढायचे आणि ना तुझ्या तोंडाचे खवले काढी. तुला सांगतो भावा, कधी कधी वैताग येतो रे धंद्याचा. सकाळी उठायचं, माशा आणायला जायचं, परत दुकान लावायचं, परत आवरायचं. एकदा काय झालं, 50 किलो माशाची ऑर्डर आली, खुशाली 20 किलो मासे नेले, 30 किलो व्हायला गेले ना मासे. 2 मिनिटं झाली, मम्मीचा फोन. हॅलो.
गोप्या, गिराईक नसन तर घरी ये, पाहुणे आलेत.
नाही नाही, गिराईक चालू आहे, येतो मी थोड्या वेळाने.
मासे घेऊन ये.
घरी आता मासे आणू का?
हा.
बरोबर, उरल्या सुरलेल्या आणतो, पाहुण्यांना तेच खाऊ घालू आपण. हा.
नकोय.
बरोबर, असं होतं कधी कधी नाही का? ये लोखंड आहे, प्लॅस्टिक आहे, बाटलीवाले, गोपी शेठ भंगारवाले. पोरांनो, तुम्हाला अक्षरशः सांगतो, गोपी शेठने भंगार एक कपाट विकत घेतलं होतं, त्याच्यात होता 10 तोळ्याचा सोन्याचा हार. मग गोपी शेठी म्हणतात अजिबात हात सुद्धा नाही लावला, ज्याचं होतं त्याला नेऊन दिले, नाही तर गोपी शेठचा आज सुद्धा भंगाराचं एक मोल असतं. चला येऊ का मावशे? आहे का भंगार?
ओ भंगारवाल्या, अरे एवढ्या भांड्याचे किती पैसे येत्यान?
अहो अण्णा, तुम्हाला काही लाज बीज वाटत नाही का? घरातले पितळाचे भांडे ऐकले, सगळे ऐकले, आता जर्मलचे भांडे आले का? सांगू का आजीला?
अरे दोन फुग्यापुरते मला 20 रुपये तरी दे.
ओ अण्णा, जर तुम्ही घरातले भांडे विकून पेत असता 20 रुपयाचा फुगा, तर आजीला नाव सांगून तुमचा करील का टोक्यात भुगा. काय माहिती या लोकांना, आज जरी गोप्या गाडी भागारी का असला तरी माझ्या बापाने घोड्यावर भागारी विकली होती, तेव्हा काय गाड्या होत्या काय? आईला कोणाला फोन आला गाडी? हॅलो.
भंगार साठलं का नाही?
नाही नाही, चार पाच टका आणा ताटल्या, मरणाचा भागार ताटल्या या महिन्यात. गोडावला या गोडावला तेंबे तेंबे तळेसाठी आईला टोपी केली, बरोबर चालन ठेवा. तुमच्या वयाचा असताना गोपी यांनी पाठी गोलपट घेऊन बाटल्या यातल्या नाही, पण अजिबात लाजलो नाही. मी म्हणतो तुम्ही सुद्धा याचा पण काष्टाला अजिबात लाजू नका. देशीच्या बाटलीपासून तर रोगरच्या बाटलीपर्यंत आजपर्यंत बाटल्या विकत घेतल्या, पण गोप्याच्या डोक्यात एवढं प्रेशर आहे, अजिबात गोप्याने त्या बाटल्या नाही पेल्या.
गोपी शेठ, मला ही सायकल विकायची होती राव.
तुला अक्षरशः सांगतो, तुला माहिती करता हे शिफ्ट तुझा माय काय कामाचं नाही, टायरातले टुपा माय काय कामाचे नाही, पण उगाच तुला नको डोक्याला ताण म्हणून मी सगळे एकच घेतो. आणि 7 रुपये किलो भांगार चालू आहे, तुझ्यासाठी 8 रुपयाने देतो. 8 पंचे 40, कमीत कमी 60-70 रुपये होते. पटपट असलं ते दे, नाही तर मी माझ्या पद्धतीने जातो.
कमीत कमी 500 रुपये तरी द्या.
तसा विचार केला तरी सायकल बघायला गेलं तर मागच्या गल्लीतल्या दोन्ही भाऊच्या पोरी दे, त्याच्यावर तुला आईने मारित आणि त्याची सायकल चोरून आणली. माझ्या जर डोक्यात बसलं ना, अख्ख्या गावात बोबाटा करीन. जेवढे देतो तेवढे घेऊन वय तिकडे. तुम्हाला काय आकली बिकली आहे का नाही? कुशाला आले बारीक गाडी घेऊन, 6,000 कंटेनरचा माल गोपी शेटने साठवून ठेवला. अरे काय मान पण आहे का नाही गोपी शेटला? अख्ख्या महाराष्ट्रात गोपी शेट भंगारवाला टॉपला आहे. जर पुढच्या वेळेस चांगला कंटेनर नाही आणला तर गोपी शेट भंगार देणार नाही. भाव चांगला भेटला पाहिजे माझ्या मालाला. अक्षरशः अख्ख्या जिल्ह्यातून मी टॉपचा माल देतोय तुम्हाला.